मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला की हळूहळू शरीरातील वात वाढायला सुरुवात होते आणि या उष्णतेमुळे बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतो. अशा या विकारावर हे फळ हे अतिशय उत्तम आहे. नमस्कार, मी Dr.Mangesh Kale. संजीवनी आयुर्वेदच्या माध्यमातून आपलं जीवन हे निरोगी, आनंदी आणि शतायुषी कसं करता येईल यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो. मित्रांनो, आज आपण बाजारात गेलं तर सगळीकडे आपल्याला पाहायला मिळते डोंगरची काळी मैना, म्हणजेच रानमेवा, ज्याला आपण करवंद म्हणतो. हे फळ हे आपल्या शरीराला आयुर्वेदानुसार खूप सारे फायदे करून देते. तर या फायद्याविषयीच आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला की हळूहळू शरीरातील वात वाढायला सुरुवात होते आणि या उष्णतेमुळे बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतो. अशा या विकारावर हे फळ हे अतिशय उत्तम आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये काटेरी असणारे हे वृक्ष की ज्याला आपण करवंदाची जाळी म्हणतो आणि ह्या करवंदाच्या झाडाचे फळ, पान, मुळं हे आयुर्वेदानुसार विशेष उपयोगी सांगितलेले आहे. त्यातील या फळाचा आपल्या शरीराला होणारा फायदा आज आपण पाहणार आहोत. फळ हे दोन पद्धतीचं असतं. एक म्हणजे कच्चं फळ आणि दुसरं म्हणजे पिकलेलं पक्व फळ की जे बाजारात आज आपण पाहतो. कच्चं फळ हे रसाने आंबट म्हणजे आम्ल रसाचं असतं. पचल्यानंतर सुद्धा ते आंबट होतं म्हणजे आम्ल होतं आणि ते गुणाने मात्र उष्ण असतं, तीक्ष्ण असतं, स्निग्ध असतं. याचा वापर ज्यांना वारंवार पित्ताचा त्रास होतो अशा व्यक्तींनी कच्च्या फळाचा वापर हा जपून केला पाहिजे. कच्चं फळ हे उत्तम रुची उत्पन्न करणार आहे, अन्नाबद्दल रुची उत्पन्न करणार आहे, उत्तम दीपक आहे, म्हणजे आपला अग्नी हा वाढवणारा आहे, आपली भूक वाढवणार आहे. कच्चं फळ हे उत्तम पाचक आहे, म्हणजे आपली पचन व्यवस्था व्यवस्थित करून आपल्याला पोट साफ करण्यास मदत करतं. आणि ह्या कच्च्या फळाचं लोणचं बरेच जण करतात, ते याच कारणासाठी की आपल्या अन्नातील रुची वाढवण्यासाठी, पचन वाढवण्यासाठी याचा विशेष उपयोग केला जातो. पण शक्यतो वातशमनासाठी म्हणजे वात कमी करण्यासाठी या कच्च्या फळाचा उपयोग केला जातो. जास्त करून आपण पिकलेलं फळ वापरणंच योग्य. पिकलेलं फळ म्हणजे काय, जे आज आपण बाजारात पाहतो काळ्या रंगाचं, ते पिकलेलं फळ असतं. याचे गुणधर्म आयुर्वेदामध्ये वर्णन करताना हे रसानं गोड म्हणजे मधुर सांगितलेलं आहे. ते पचल्यानंतर सुद्धा ते मधुर होतं म्हणजे गोड होतं, पण कच्च्या फळाच्या पेक्षा याचा गुण असतो तो थंड असतो.
म्हणजे कच्चं फळ हे उष्ण असतं तर पिकलेलं फळ हे थंड होतं, स्निग्ध होतं, म्हणजे आपल्या शरीरात मऊपणा आणण्याचं काम हे करत असतं. ज्या पद्धतीने कच्चं फळ हे रुची उत्पन्न करणारं आहे त्याच पद्धतीने पक्व फळ हे सुद्धा अन्नाबद्दल रुची उत्पन्न करणार आहे, ते दीपन करणार आहे, म्हणजे आपली भूक वाढवणार आहे, आपला अग्नी वाढवणार आहे. त्याच पद्धतीने पिकलेलं फळ हे उत्तम वात आणि पित्त शामक सांगितलेलं आहे. आपण त्याच्या गुणधर्मामध्येच पाहिलं की ते गोड रसाचं आहे, त्यामुळे वात, ज्यांना वाताचा त्रास होतो, गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी यामध्ये सुद्धा या पिकलेल्या फळाचा वापर करता येईल. त्याच पद्धतीने या पिकलेल्या फळाचा वापर ज्यांना वारंवार पित्ताचा त्रास होतो की जळजळ होते, मळमळ होते, उलटी होते, उलटी वाटे रक्त पडतं, अशांना सुद्धा या पिकलेल्या फळाचा उपयोग होऊ शकतो. तर उन्हामुळं आपल्या शरीरातील घाम वाढलेला असतो आणि घाम वाढल्यामुळं आपल्या शरीराला थकवा येतो, दुर्बलता आल्यासारखी वाटते. ह्या फळाचं जर आपण सरबत करून घेतलं किंवा हे फळ तसंच खाल्लं तर आपल्या शरीराला एक उत्साह मिळतो. त्याच पद्धतीने हे फळ हे बृहन सांगितलंय, म्हणजे शरीरातील रस, रक्त, मांस हे धातू वाढवणारं सांगितलेलं आहे, त्यामुळे आपल्या शरीराला ताकद मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे फळ हे शीत गुणधर्माचं आहे, स्निग्ध आहे, त्यामुळे यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि आपल्याला बऱ्याचशा त्वचा विकारामध्ये सुद्धा या फळाचा वापर करता येऊ शकतो. आपल्या शरीरातील वाढलेली उष्णता कमी करण्याचं काम हे फळ हे उत्तम करतं. आपल्या लघवीला होणारी वारंवार आग, जळजळ होणे, लघवी वाटे रक्त पडणे किंवा ज्यांना मूतखड्याचा त्रास होतो अशांना सुद्धा हे फळ हे उत्तम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फळ हे पचायला सुद्धा हलकं आहे, त्यामुळे याचा वापर जर आपण प्रमाणात केला तर उन्हाळ्यातील होणाऱ्या त्रासामुळे आपली नक्कीच मुक्तता होऊ शकते, उन्हाळा आपल्याला सुसह्य होऊ शकतो. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत ही माहिती जरूर पोहोचवा. ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.